महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभाग खात्यासाठी गट अ व गट ब या पदांसाठी घेतल्या जाणाऱ्या परीक्षांकरता के सागरची संदर्भ मालिका. विशेष जिल्हा समाज कल्याण अधिकारी गट अ व समाज कल्याण अधिकारी गट ब व तत्सम पदांसाठी घेतल्या जाणाऱ्या परीक्षांच्या अभ्यासक्रमानुसार दर्जेदार संदर्भ. समग्र समाज कल्याण अध्ययन. लेखिका डॉक्टर प्राजक्ता टांकसाळे व प्राध्यापिका अनुराधा जोशी. समाज कल्याण अधिकारी, समाज कल्याण निरीक्षक व तत्सम पदांसाठी घेतल्या जाणाऱ्या M S W, NET SET आदी परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त संदर्भ. भारतातील समाज कल्याण व समाज कल्याण प्रशासन. मूळ लेखक डॉक्टर डी आर सचदेव. अनुवाद वासंती फडके आणि सत्यवती राऊळ. एम पी एस सी समाज कल्याण विभाग व इतर परीक्षांतील समाज कल्याण अध्ययनावरील महत्त्वाचे प्रश्न स्पष्टीकरणांसह समाविष्ट. एम पी एस सी समाज कल्याण विभाग पूर्वीच्या सहा संस्करित प्रश्नपत्रिका विश्लेषणात्मक स्पष्टीकरणांसह. लेखक डॉक्टर शशिकांत अन्नदाते व स्वाती शेटे. विशेष जिल्हा समाज कल्याण अधिकारी गट अ, समाज कल्याण अधिकारी गट ब व तत्सम पदांसाठीच्या परीक्षांसाठी समाज कल्याण अध्ययन या घटकाच्या अभ्यासक्रमानुसार रचना केलेला संदर्भ. संपूर्ण समाज कल्याण अध्ययन वस्तुनिष्ठ स्वरूपात. तिसरी आवृत्ती. लेखिका डॉक्टर प्राजक्ता टांकसाळे. राज्यसेवा मुख्य परीक्षा व समाज कल्याण अधिकारी गट ब चाळणी परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार रचना केलेला संदर्भ. विज्ञान व अभियांत्रिकी घटक. सुधारित अडोतीसावी आवृत्ती. C S W, B S W, M S W तद्वतच महिला व बालकल्याण, समाज कल्याण, आदिवासी कल्याण आदी भागातील अधिकारी पदांसाठी घेतल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षांकरता रचना केलेला सर्वसमावेशक संदर्भ. व्यावसायिक समाज कार्य. लेखिका डॉक्टर प्राजक्ता टांकसाळे. गेली चाळीस वर्ष ज्यांच्या मार्गदर्शन लेखणीतून कित्येक अधिकाऱ्यांच्या अभ्यासात जे संदर्भ होतेच, अशा के सागर सरांच्या संस्करणातून सर्व दर्जेदार संदर्भ साकारलेले आहेत. अधिकार पदाची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी दिलेल्या लिंकवर क्लिक करा किंवा दिलेल्या फोन नंबर्सवर संपर्क करून संदर्भ आजच मागवा.